ढगाळ वातावरणामुळे तूर पीक धोक्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये यामुळे भर पडली आहे. रब्बी हंगाम धोक्यात आलेला आहे. फेंगलमुळे अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येत आहे. मागील तीन चार दिवसांपासून हे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. परिणामी अवकाळी पावसाचे संकेत घोंगावू लागले आहेत. नियमितपणे ढगाळ वातावरण कायम असल्यामुळे रब्बी हंगामामध्ये धोका वाढला असून अवकाळी पावसाचं संकट येतं की काय या भीतीने शेतकरी धास्तावलाय. अशामध्ये तुरीचा फुलोरा धोक्यात आलाय.
किती एकरमध्ये तूर लावला?
ह्या दोन एकटामणी आहेत.
का झालाय तुरीला?
तुरीच्या फुलावर आता आल्या आहेत, याच्यावर आता फुलावर माऊसारखा येऊन राहिला आहे आणि हा बदल बदल अळी हे करून राहिल्या आणि याला फसल नाही होत, भाव नाही होत, बरोबर भाव नाही मिळत, पिकते तर भाव नाही मिळत न दवाईचा जादा खर्च येऊन राहिला आहे आणि याला राखण करावं लागतं. ह्या डुकरा डाकरा ह्या खाऊन राहिल्या आहेत आपल्या इकडे, पुऱ्या मोडतात आपल्या डुकरा. तर काही ना काही भाव मिळाला पाहिजे ना आम्हाला, त्या हे नुकसान झाले याची भरपाई मिळाली पाहिजे.